गाईस फायनली आम्ही पळसदरीत पोहोचलो. हे बघा, साक्षी कुठे चालली? काय हा
जोपर्यंत पाणी कमी होत नाही तोपर्यंत मी इथं उपोषण करणार.
बिल्डर आले आता फक्त रेस्क्यू साठी. हा हे बघा मस्तपैकी चिकन बिकन बनवून आणलंय दादाने. रामराम मंडळी, मी कोकणचा वारसदार परेश या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आम्ही चाललो आहे, संडे आहे त्याच्यामुळं मला तर घरी झोप लागत नाही आणि आज आम्ही चाललो आहे एक धबधब्यावर, आधी आदिवासी पाड्यात कर्जतच्या इकडे कुठंतरी आहे धबधबा तो. चला तर फ्रेंडसोबत चाललो आहे. तुम्हाला पूर्ण म्हणजे प्रसिद्ध असा धबधबा आहे, नाव तर सांगणार नाही, तुम्ही गेस करा कुठला धबधबा असेल. कर्जत आणि कर्जतची थोडा पार्टी आहे, बाय ट्रेन चाललो आहे. ठाण्याला सगळे आम्ही एकत्र मिळू आणि तिथून आम्ही ट्रेनने जाऊ. मस्त चिकन विकन बनवून आणणार आहे मित्र. नंतर चला तर बघू, फुल एन्जॉय करू, तुम्हाला पण दाखवतो. चला तर मग भेटू आता डायरेक्ट स्टेशनला. गाईस फायनली आम्ही पळसदरीत पोहोचलो. हे बघा पब्लिक आमची अजून. हे बघा आमचा नाश्ता चालला आहे. दादाने मस्तपैकी कांदे पोहे बनवून आणलेत. या पोलीस काका पण आमच्यासोबत आहेत. ह्या चमचा घ्या. गाईज आता आम्ही चाललोय धबधब्यावर. हे बघा मस्तपैकी जेवण घेऊन होता, धबा घेऊन आलो.
सांगता नाही ना, मग तसंच मी तुला बोलतो काल घ्यायचं यार.
ज्ञानेश्वर शेठ आलेत. काय नाव?
ज्ञानेश्वर सुर्वे.
सुरू
हा सूर्य साहेब आले
सुरू मने सुरुचींची भावकी काय?
मन्या सूर्याची फॅमिली म्हणजे त्यांच्या भावकीमध्ये आहेत ते, पण ते आपल्या एवढ्या म्हणजे आपल्या लोकांना येतात.
हा हा
नारायण सुर्वेंचं पण सांगा, काका आहे माझा.
<laughs>
नाही हो, काका आहे माझे. हो ना, असंच आहे. आमचंच गाव ते, माहितीच ना ते.
बघू शकता किती मस्त मस्त डोंगर आहेत.
तुझे कॉमेडी चालू कर.
<laughs> दाखवतो ना पूर्ण. हे बघ आली नदी. <laughs> नदी आली. वाळ. हा
तुझ्या काय लक्षात नाही, मला माहिती असेल. बहुतेक विसरलाय तू, विसरला विसरला का?
मंदिर आहे तिथं, मंदिर आहे.
गप्पे डुशी मारायची.
चल चला आपल्यासोबत चाललंय बा पिकनिकला आहे बघा सुरेश सर, हे बघा चाललंय.
चल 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 चल.
चल
हे उतर रे हिला.
साक्षी आले, साक्षी आली, साक्षी ए साक्षी सा साक्षी ए ज्ञानेश्वर साक्षी, साक्षी कुठे चालली?
हे हिला उचल उचल उचल. नाही नाही उचल हिला घे. नाही नाही उचल तिला ना, घेऊन जाऊ आपण.
साक्षी कमी आहे. हा हा साक्षी आज आमच्यासोबत चालले बघा.
चल ये छत्री दे, छत्री दे, थांब. भिजशील, छत्री दे.
हा साक्षी भिजेल,
छत्रीत घेतो, येत नाही. ये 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 सरळ सरळ
नाव घेऊ नका की नाही.
ट्रेंड आहे हो साक्षीचा.
वाटेन चल.
चल वाटण चाल ए
भिजशील थांब, केस भिजशील रे, भिजशील थांब.
छत्रीत घे.
सरळ सरळ लवकर लवकर थांब.
तिचा नाश्ता नाही दिला, नाश्ता नाही दिला दादा तू साक्षीला.
तो पाचचा मालक दानका घेऊन येईल ना, धावाय पण होणार नाही चढावा.
ते कुठलं गाव कुठलं आहे?
मोठं तलावात आहे.
पळसझरी काय, पळसझरी ना. वरती धबधब्यावर जायसाठी बघा अशी दोन घरांच्या मधून वाट आहे आणि इथं समोर काय धरण आहे का समजलं नाही, पण काहीतरी आहे.
हळूहळू.
दादा बघा आमचा जेवणाचा विचार डबा घेऊन येतोय, त्यांनी सगळं बनवून आणलंय. काय आहे, डॅम नाही रे,
नदी आहे ही, नदी आहे. आता ही वाळून जा कुठून इकडून येते.
तलाव आहे रे, पाणी वरती मारलेलं आहे. राहुल
हा जाऊ ना इथंच करू आता, कारण वरच्या मला मला काय सुचतच नाही, चालतच येत नाही बरोबर.
<laughs> पाऊलच पडत नाही काय?
पाऊलच पडत आहे पुढं. मराठी पाऊल पडती पुढे.
सावकाश आहे, भारी आहे ना इथं. सुरेश सर उतरूया काय? हा <laughs> घरी आणायला पाहिजे होते ना.
चला या, उतरा उतरा उतरा. ये इकडे काढ भात, काढ भात.
इथं मठ आहे वाटतं खाली.
बाबा ते बघ किती गाड्या थांबल्या बघ.
हा
म्हणजे सगळे चालले गेले काय तिकडं धबधबा आहे का? तो बघ, धबधबा दिसला का?
कुठं आहे काय?
बघ तो बघ, तो बघ, तो बघ दिसला. तोच आहे का धबधबा? तो बघ तो पुढचा बघ, तोच आहे ना?
हा हा समोर आहे ना. हा चला.
हा मग चला, मला तिथंच जायचं होतं.
<laughs> तुम्हाला माहिती होतं काय?
काय गाणं लागलं यार, आवडतं गाणं यार माझं.
<laughs>
हाय, माधुरी इकडे पण
फुल एन्जॉय माणूस आहे. इथं मासे गरवत आहेत, केवढं मोठं तलाव आहे बघा. हा सुरेश सर बघा आमचे डिस्को चाललाय मस्त पैकी. इथं बैल आहेत बिचारे, पावसातून थंडी लागते ना, पण कसे थांबलेत.
आणि आमचे हंटर लोक फुल एन्जॉय. पाऊस पण असा मस्तपैकी आहे. तर बाहेर आलो आम्ही आता, इथून परत पुढं जायचं आहे. इथून राईट मारल्यावर पुढं जायचं, परत इथून परत लेफ्ट मारायचा, मग लगेच धबधबा येणार. काकीने मस्तपैकी काकड्या बिकड्या लावल्यात आणि पब्लिक किती आहे बघा, गाड्या तर फुल जाम झाल्यात.
राहू तू पण राहू तुझ्या आहे ना मग मला काय नाही माहिती, काय जाईल जीन्स जाईल. ए जीन्स नाही.
फोन जरा ब्लर झालाय त्यामुळे सॉरी, तरी पण आम्ही बघू शकता किती पाणी आहे. आणि तिकडून येत आहेत. ए पाय उचलून नको टाकू दादा, पाय घसरावत चल. उचलून टाकलास ना दुसरा पाय सैल होईल आणि खाली जाशील.
आणि मी आहे बरोबर.
हा असं घसरावत आहे.
पटापट चला पोरी
Can you help you?
हे माहिती येत आहे, चला.
काहीतरी बोललो इंग्लिशमध्ये रे. मारी. सुरेश सर कुठे आहेत बघा, सुरेश सरांना पकडा. हे बघा एकदम डेंजर आहे. बाहेरून वाट नाही काय? बाहेरून वाट नाही, इथूनच येऊ शकतो.
नाही आहे. हा. नाही.
असेल रे तिकडून बाहेरून. कमॉन गाईज, हे बघा इथं मस्त की भात बीत लावून झालाय. आता सुरेश सर आता आमच्या जरा परत चिखलात परत भात लावणार. काढून भात परत काढून लावायचं काय? हे भात काढून परत लावूया.
हा जाऊया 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 चला जाऊया.
<laughs>
आता इथं मोठं झाड आलेलं आहे चिंचेचं, चिंच चिंच त्याच्या खालून आपण चाललोय बरोबर एकदम.
चिंचेच ओके. हा
आता पुढे सरळ रस्ता आहे.
हा
चला या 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 मुलांना, या या लवकर या या, मी आहे पुढे या.
<laughs> येताना फक्त रस्ता आहे ना इकडून बाहेरून. हा काय
हा आहे आहे सगळे रस्ते आपण काढूया नंतर.
ते बघा भात लावतात, हे बघा, हे बघा इकडे तरी, हे बघा इकडे इकडं
हा सगळं भात लावलं इकडं जमीन शेतीच आहे इकडे पुढे. हा मग एका शेती लावतायत अजून पण. या नाही उद्या, या नाही उद्या, या नाही उद्या. त्यांना घे त्यांचं या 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 देऊन तिथं अटकलं तो दादा बघ, दादा बघ, दादा बघ कसं त्याचा घे, त्याचा घे.
लवकर अरे.
हा बस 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 बस. पाहू दे रे सगळं पाण्यातून आपण पार करून जाऊया.
हे बघा इथं पाणी मोठं आहे परत हा का, सावकाश.
पाऊस बघ किती आहे बघ, हे बघ आधीच लोक होते बघ, पोरं आधीच.
अरे हे पार करून जायचं आहे. हे गुरं आहेत, गुरं आहे, थांबा.
चला गुरा तिला वाढ आपण
पाऊस थांबला नाही मग? हा
थांबल थांबल.
हा
येत्या वेळी पाऊस थांबला पाहिजे पण बस.
नाही थांबला तरी आपण त्यांची नावं घेऊ रे, आपण जाऊया.
हा
जर पाय घासून टाका, उचलून नका टाकू.
पाय फक्त उचलून नका टाकू. ह्याच्यातलं एकतरी वावल बघा आता. सावकाश आहे काय? पिशवी कोण आहे? मनोजकडे आहे ना? वरतून आहे, वरतून. सुरेश सर येताना फसावेल, येताना
तुला
सायटून सायटून झाला.
हळू हळू पडू नका. हे जाशील ना?
पाय फक्त उचलू नका, फक्त घासून टाका पाय.
अरे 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 चप्पल जाऊ दे, चप्पल चप्पल जाऊ दे, तू जा सरळ. गेला घे पुढे घे. आहे का? गेली चप्पल.
आहे ना?
थांबा तिथं, थांबा, जाऊन द्या तिथे परत.
सायटून जा, एकदम सायटून.
एकदम साईडून हात धरा आहे, सोडू नका.
हे बघा आम्ही फायनली तिकडून माणसं यायची अजून त्यांना यायला होत नाही. आम्ही आलोय, थोडंच पाणी, असं काही जास्त पाणी नाही, फक्त खदूळ झालं त्याच्यामुळे जरा जास्त हे होत आहे. चला
मस्त मस्त. आता आम्ही धबधब्यापर्यंत आलोय.
हा ये मासं चढत असतील हे मनोज, तिथं खाली ना मास. हा हा
हे मासा असतील आता.
आता अजून पण चढतात अजून.
आता नाही, अंडी संपली ना की नाही चढत.
अंडी संपली आता. त्यांची अर्ध्या तासात थंडीतलं मासे काय कुठं आहे? भाकड जायचं नाही.
मासा का घेतोय? अरे ते
हे बघा काय एन्जॉय करतायत पोरं.
हा इथे आमच्या इकडे आहे.
हे बघा एकदम जंगलाची पायवाट आहे. ए सावकाश रे, डुकार उठल डुकार रे, मग आयचं डुकार उठल. इथून वाटतं नदी पार करायची रे परत, म्हणून ती परत पाठी गेलेत.
गाइस ये देखो,
गाइस ये देखो इधर से डुकार आ सकता है.
ये ये भाई, ये बड़ा वाला भाई है, ये पानी धबधबा से खाली आता है, खाली आता है.
<laughs> खाली आता है.
इधर बहुत खतरा है. देखो भाई, वो देखो आ रहे क्या?
ये हमारे बर्तन सर आ रहे हैं पीछे से. ए दादा वरना आकाव वरना आकाव.
पाहिलं झाड टोचतं आता.
हे टोकणार आता हे पाण्यात आल्यावर.
वाहत गेले तेव्हा अर्ध्या दिसल्या खाली चपला. एक होती श्रीपल होती एक, हा दिसली चॉकलेटी कलरची ना.
हा.
काय बसा मला पण जरा छत्री जरा छत्री जरा. पाऊस जास्त असल्यामुळे आमचं जरा प्लॅनिंग मिसकटलंय, त्यामुळे थोड्या वेळाने आम्ही परत धबधब्यात जाणार आहे.
एक चान्स होतो एके वराने माझ्या पाण्यात
हे बघा कसलं जात आहे सरसरत पाणी.
एक नंबर यार. बस का राहुल, तूच माझा आहे.
काय परत सांगा काय?
जो परत पाणी कमी होत नाही तो परत मी इथं उपोषण करणार, बस.
हा
पण पाण्यामध्ये मी जाणार नाही जास्त पाण्यामध्ये, बरोबर ना?
हा हा बस बरोबर आहे.
यांचं नका, यांचं नका, यांचं नका. तू घे घे पूर्ण.
हे सगळे बिल्डर आले आता फक्त रेस्क्यू साठी. हा हे बघा, ही रेस्क्यू टीम आहे.
दादाची बॉडी यांची बॉडी घे बस. वजा घेऊन आलो आहे तिकडं, तेवढा ऑफिसचा वजा घेऊन फिरतो मी.
होय सुरेश सर, बोल मजा काय मच्चा बाय काय आहे.
अरे भावा एक नंबर हाय. ये हमारे सूरज सर है, ये पळसदरी धबधबा हमारे पार्टी चल रही है.
मित्रांनो इकडे दुपारी दाखवलेले आहे, दुपारी त्याला सुरुवात झाली आहे. हे ज्ञानेश्वर, हे दुपारी दाखवलेले आहे.
अरे गुरुपौर्णिमेची दुपारात चालू आहे. एक वाजला आता नैवेद्य दाखवतील एक वाजता. हो कागवा दाखवायचे आहे, कागवा दाखवायचे
हे हे दुपारात ए अगरबत्ती लावलेले आहेत.
दुपारात चालू आहे आता. साडेबाराला माये साडेबाराला महाआरती होईल आणि नंतर महापूजा होईल.
<laughs>
वाजले किती? साडेबाराच वाजले. बस.
Full enjoy public. Rahul sir,
Rahul Rahul आहे, राहुल इकडे बघ, राहुल इकडे बघ, इकडे बघ.
तुम्ही बघू शकता किती पाठी पब्लिक आहे आणि पाणी आता कमी झालं, त्यामुळे आम्ही थोडा बंदराच्या धबधब्याच्या जवळ आलोय आणि फुल पब्लिक आहे बघा.
नाही
सुरेश सर, सुरेश सर, हे बघा तिकडे पब्लिक आरती केलं आमची. Full enjoy.
ही आता गेली का इकडे?
आमची तोंड आणि घबरा.
मित्रांनो, तुम्ही एकदम जवळून धबधबा पाहू शकताय. बघा इथं पोरं एन्जॉय करतायत फुल, एकदम भारी आहे धबधबा. फक्त पाऊस जास्त असेल, पावसाचा अंदाज घेऊन फक्त खाली उतरायचं, कारण कधीही डोंगरातून पाणी येऊ शकतं. हे बघा इकडे किती पब्लिक आहे. हे बघा आमचा डान्सर. गणपती बाप्पा एक बार, गणपती बाप्पा मोरया. हे बघा आमचं कार्टून. हे बघा किती मस्तपैकी नेचर आहे. गुरं बिरं बघा, एकदम गाव आहे इकडे, एकदम भारी. आम्ही आता जेवणार आहे बघा, पिशवीत पूर्ण जेवण आहे. राहुल सर <laughs> हे बघा मस्त असं क्लायमेट आहे. आता खाली आलो एकदम बंदरापासून, धबधब्यापासून. आता इथं मस्तपैकी थोडी जागा आहे, इथं बसून जेवणार चिकन भाकरी. गाड्या किती गर्दी आहे बघा, पूर्ण रोड गाड्याने पॅक झाला आहे. इकडं पण दाखवतो तुम्हाला पुढे जाऊन.
हा बोल ना.
बघा, पूर्ण तुम्ही जिथं बघाल तिथं पॅकच आहे. इकडे पाठी शेती वगैरे बघा बघा बघा. हे बघा मस्तपैकी चिकन बिकन बनवून आणलंय दादाने,
थोड्या काढा.
एकदम खतरनाक. आणि आता मी लंच करतोय. सुरेश सर हे बघा मनोज,
तेवढं तेवढं
हे बघा सुरेश सर तिकडे आमचे जेवतायत. आता मी पण
लेग पीस द्या त्यांना.
अरे नाही देत आहेत.
मस्तपैकी जेवतो, आता थांबत नाही बघा. चला मी पण घेतलंय एकदम गावठी पद्धतीने.